एक घंट्यापासून बघायला लागलो या बाईला मी, कुठं गेली काय माहित, कुठं खपली काय माहित. हा त्या डोंगराला ये- येऊ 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 सारे माही पाय दुखू राहिले, ही पाय इथे येऊन बसली. ए बाई यार, काय करू राहिलीस तू असं?
दाजी हात पाय घासा लागले की. अहो दाजी काय माहिती का, लय दिवस झालं बघा मी असे हातपायच नाही घासले बघा. दगडाने मस्त पैकी असं खुल्यामध्ये किती मस्त वाटतंय की नाही हातपाय घासायला होय?
हो हो,
लय मजा येते.
हवा बी येते.
हो पण येते मस्त पैकी. दगड घ्यायचा असा मस्त पैकी हातात बसन असा मस्त दा- हे घासायची. लय मळणी घालायला दाजी, किती दिवस झाले हे बघा घासलं नाही आहे का? तुमचं घासते
आपले ना घासू भाऊ, तुलेच घास.
घासा ना.
हा
मी तर नेहमी घासते.
म्हणजे दररोज हातपाय घासायला इकडे येते काय?
हा त्याला काय होतं
तरी मग गेल्या हप्ती आलती तू इकडे.
मग? अं, मळ नाही निघत ना मग असं इथं डोंगराला मस्त पैकी मळ निघतोय.
पाणी ते भारी बाबा.
मग
घास लवकर लवकर आवर बरं. किती वेळ लागतोय घासायला तुला?
अर्धा घंटा.
अर्ध्या घंट्यात पुरे सालटे काढून टाकावं आणि भूतासारखं बाहेर यावं, म्हणजे सारे लोक बाहेरून पळून गेले पाहिजे इकडं ढोराकडे पोरं. हा काय घासी काय
तुम्ही काय करा, मला गपचूप हातपाय घासू द्या. तुमच्यामुळे आहे ना मी डिस्टर्ब व्हायला लागले. काय तुम्ही तर तुम्ही पण नाही घासीत, मला पण नाही घासू देत.
काय काळी पडीस तू म्हणून एवढे हातपाय घासायला दिस.
काळीच पडले बघा की तुमच्या संग वार हिंडू हिंडू कसली गोरी पान होते मी. हा गोरी गोरी पान होते, तुमच्यामुळं काळी काळी जुळ ढूस झाले, राणी होते नोकरानी झाले, समजलं काय?
अर्धे घास घास सारे लाल झालीस ना.
हा लाल झाली ना, राणी होते राणी, पण तुमच्यामुळे इथं नोकरानी झाले मी, समजलं काय?
मग आता बी राणीच आहेस ना, तुला उगाच आणलं की मी हातपाय घासायला इकडं.
काय दाजी काय नाही.
घरी हातपाय घासले सारे नाणी भरून जाईन ती मळानी, त्याच्यामुळे बरंच तू इकडंच लांब.
हा बघा ना कसं मस्त मस्त पाणी आहे का दाजी, छान वाटायला लागले राव अशा मस्त वातावरणामध्ये मस्त हातपाय घासायचे.
इथे दोस्तीने आली बघ,
अयो.
आहे का?
हर्रा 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 पाणी प्यायला आली बघा ती.
पाणी प्यायचं रे तिला.
हो
ये ये ये, येऊ नको, तिनं हातपाय घासले बघ याच्यात.
हो, इकडे घासले.
बघा आहे का तिला कसं माहिती इथं पाणी म्हणून.
जनावरला तेव्हाच कळतं पाणी कुठची घेऊन
मी दिसते का नाही लांबून लांबून मग आम्ही दोघं जण.
दिसतीन तू बी. हम्म त्याचे हातपाय घासती का?
ये इकडं महिना तुझे हातपाय घासते तशी पण तुला काय झालीस महिना इकडे ये, मी तुझे हातपाय घासून देते.
<laughs>
ती बघा ती पण आली.
बाप तुला तर सिंगल आहे मोठी तर.
शिंगालायची एखादी नसलेल तर.
बकऱ्या मागे राहते मग.
हो दाजी मला बकऱ्या घेऊन द्या.
हा तुला बकऱ्या घेऊन देतो चार पाच.
हा हो यार बरोबर म्हणले, बरोबर म्हणले.
हा बरं राहील बकऱ्या म्हणतीस. हम्म आहे का नाही?
हम्म
बरं आहे, डोंगर द्यायचा हातपाय घासायची,
किती मस्त म्हणले.
बकऱ्या सोडून द्यायचं लोकांच्या मालामध्ये, लोकांचा मार खायचा आणि घरी येऊन आंबे हळद लावायची, आहे का नाही?
हा मग
चार पाच देऊ घेऊन बकऱ्या मग.
हा दे दे बकऱ्या घेऊन मस्त पैकी चालत आहे.
बरं बरं देतो या महिन्यात घेऊन बस.
मस्त व्हिडिओ पण काढ हॅलो
हो इकडे राहते का मग?
इकडेच राहते मस्त.
बरं आहे इकडे घर बी आहे तुला एक कपार टाकी थोडं. हा की
ती मिनिट दाखव. पे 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 लायला पे पे. मजनू कुठे गेलाय तो अभय?
मजनू <laughs>
मजनू कुठे गेला लायला? धरू का तुला हात लावू? नाही तर मारशील मला नसलेला ताण व्हायचा.
नग पाणी पिऊन दिला. लय धडका मारतात ते.
हो ना
हं येडक्या असतात धडका मारतो येडक्या, त्याला सिंगर नाही राहत.
है ना. बघा आहे का कसली पाणी प्यायला आली बघा भावना बहीण नाही का, मस्त पैकी पाणी प्यायली. हे असं डोंगराला पाणी साचलेलं आहे ना, हे हे पेतात काय गाई म्हशी. आणि तिकडे डोंगरात याच्या वर लय असं नाही ना,
वर त्या बिल्ली जिऱ्यापाशी
आहे ना. तर बिजली जिऱ्यापाशी पण असं आता सगळ्या सगळ्याला बघा बघा बकऱ्या कशा मस्त आल्या आहे का. तर असा मस्त पैकी आहे ना नजर आहे बरं का, बघू शकता तुम्ही छान पैकी मस्त. जास्त पाणी येते ना जोरात जोरात तेव्हा आहे ना पाणी इथून वाहत आहे की नाही. हे बघा हे इथून पाणी वाहत आहे, लय जोरात पाणी वाहत आहे. आता सध्या नाही थोडं थोडं नाही. बकऱ्या पाहिलं का? नाही का?
नाही मेंढ्या ते
हा मेंढ्या मेंढ्या आहे दाजी इकडे बघा. तर बघा कशा मेंढ्या आहेत मस्त पैकी. किती छान वातावरण आहे सांगा बरं तुम्ही. पण जास्त वेळ नाही बसू शकत मी, तर जास्तीत जास्त एक दोन तीन जास्तीत जास्त चार तास बसते है ना दाजी?
चार तास
चार तास बसते मी. चार तास झाले मग म्हणते दाजी तुला मला भूक लागली. मग मी तरी काय करू, मला भूक लागते ना. मग
आणले ते भाकरी खाले मेंढ्याने.
भाकरी आणली होती मेंढ्या निघाल्या.
इकडे ठेवायचं ना, तिकडे ठेवून दिलं तिनं.
बस उपाशी.
जाऊ दे, आपलं घर तरी किती लांब. दाजी लयच कुरकुर करते बाबा.
कुच कुच हाणतो ना. हं?
दाजी तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी पुढच्या जन्मात तुमचा नवरा होईन आणि तुम्हाला असा हाणीन ना खुदू खुदू इथं डोंगरामध्ये आणू आणू हाणीन तुम्हाला, आणि मग तुम्हाला ध्यान करून देईन. ध्यान ऐकत आहे, ध्यान ऐकत आहे, तू डोंगरामध्ये मला त्रास देत. दाजीचे व्हिडिओ पण साहेब बघा कसे आहे का, किती छान नजर आहे बघा की. दिल में तू हमें तू बोलो ना ना ना. चला मी व्हिडिओ आता फोटो काढते मी चार पाच, कारण की खूप छान अं, जमा झाले आहे तिथं. मग हे असा नजारा भेटणार नाही, कसं माहितीये का, फोटो काढायला आपलं लोकेशन खूप छान आले. तर मग मी काय करते माहितीये का, नंतर अं, हे करते काय व्हिडिओ करते. हा.